Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यात वासरावर अनैसर्गिक अत्याचार करण्यात आल्याची घृणास्पद घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. याच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाजाच्या वतीने मुक्ताईनगरात कडकडीत बंद पाळण्यात येत असून याला चांगला प्रतिसाद लाभला आहे. तर आंदोलकांनी त्या आरोपीचे घर बुलडोझरने जमीनदोस्त करण्याची मागणी केली आहे. पहा याबाबतचा वृत्तांत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
सदरील त्या आरामखोरावरती मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा तर दाखल झालाच आहे, पण तो अ, सांगताना अल्पवयीन आहे अशी माहिती येते समोर. पण अल्पवयीन जरी असेल तरी अ, एकदम घाणेरडा प्र प्र- प्रकार आहे की एखाद्या व्यक्तीस तो सांगण्यासही लज्जा लाज लाज वाटत आहे. एखाद्या महिलांना या युवक पोरांना ती घटना काय घडली आहे ती दाखवायची कशी, इतकी लाज वाटते, इतकी किळस येते त्या गोष्टीची. असं कृत्य करताना त्याला तिनकाभरही लाज वाटली नाही आहे. शासनाचं अ, कायद्यानुसार तो नाबालिक आहे, पण नाबालिक असताना त्याला असं कृत्य क करायचं बुद्धी सुस्त आहे, म्हणून तो त्याच्या बुद्धीने अ, आपण म्हणतो ना बालिक म्हणता येणार नाही. हे हेतू पुरस्कार हिंदू धर्मियांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न वारंवार केला जातो. कोणत्या ना कोणत्या हेतूने हिंदू धर्मियांच्या भावना कशा दुखावल्या जातील, यांची कशी छेडखानी केली जातील, वारंवार छेडखानी होत आली आहे. त्याच्या कोणत्याही नाबालिक याच्यावरती विचार न करता त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. आम्ही आता पोलीस प्रशासन यांना विनंती केली आणि निवेदनही दिलं आहे की त्या आरामखोराचं घर जोपर्यंत बुलडोजर लावून पाडलं जाणार नाही तोपर्यंत आम्ही मुक्ताईनगर परिवर्तन चौक येथे ठिय्या आंदोलनाला बसलो आहे. जोपर्यंत बुलडोजर लावून घर पाडण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही आहे. आमचा शांततेच्या नियमाने आम्ही आंदोलन करतो आहे. लवकरात लव लवकर आमची जर दखल नाही घेतली तर त्याच्या तीव्र स्व स्वरूपातही आंदोलन करण्याची पद्धत आम्हाला माहिती आहे. शेवटी हिंदू हिंदू आहे आणि तो जर रस्त्यावर उतरला आंदोलनाला तर मग सळो की पळो करून ठेव ठेवल्याशिवाय राहणार नाही. शांततेत आंदोलन करतोय, शांततेत करतोय, शांततेत त्या आरामखोराचं घर पाडलं गेलं पाहिजे. नाहीतर उद्या हिंदू म्हणजे जेवढं शास शास्त्र कळतं तितकं शस्त्रही कळतं. मग उद्याच्या दिवशी तीव्र निषेध करू त्याचा हिंदू म्हणून, एवढंच बोलतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.